2 मार्च 2023 कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीचा निकाल लागला आणि भाजपच्या गडात काँग्रेसने रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून गुलाल उधळला. त्यानंतर महाराष्ट्रभर धंगेकरांचं वातावरण पाहायला मिळालं होतं. त्यामुळे काँग्रेसने लोकसभेत आणि विधानसभेत पुन्हा एकदा त्यांच्यावरती डाव केला, पण दोन्ही निवडणुकांमध्ये ते पराभूत झाले. त्यानंतर धंगेकरांनीही वातावरण ओळखलं आणि शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. हा काँग्रेससाठी पुणे शहरातील मोठा धक्का होता. आता पुणे ग्रामीण मधून सुद्धा काँग्रेसला भागीदारी गमवावी लागली आहे आणि कदाचित याची किंमत काँग्रेसला अधिक चुकवावी लागेल. कारण गेल्या 40 वर्षांपासून भोर आणि मुळशी तालुक्यामध्ये ज्या थोपटेंनी काँग्रेसचा झेंडा उंचावत ठेवला होता ते थोपटे आता भाजपवासी होणार आहेत. संग्राम थोपटेंनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश करण्याचं निश्चित केलेलं आहे. पण संग्राम थोपटे भाजपात का जात आहेत? भाजपला त्यांचा काय फायदा होणार आहे? काँग्रेसमध्ये त्यांचा संघर्ष नेमका कसा होता, हेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी थोपटे कुटुंब आणि काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष काय आहे ते समजून घेऊया. 90च्या दशकात शरद पवारांचं राजकारण अगदी पीकवरती होतं. त्यावेळी पवारांकडे पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याप्रमाणे पाहिलं जात होतं. मात्र पवारांच्याच गडात म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या भोर तालुक्यात पवारांना समांतर सत्ता केंद्र उभं राहत होतं. या सत्ता केंद्राला पवारांच्या विरोधकांनी ताकद देण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला होता आणि हे सत्ता केंद्र म्हणजे अनंतराव थोपटे. 1972, 1980, 1995 आणि 2004 मध्ये थोपटे निवडून आले. त्यामुळे काँग्रेसमध्ये त्यांची ताकद वाढत होती. पण शरद पवार बीइंग शरद पवार, त्यांनी हळूहळू अनंतराव थोपटेंना बाजूला करण्यास सुरुवात केली. 1995 मध्ये जेव्हा महाराष्ट्रात युतीचं सरकार स्थापन झालं त्यानंतर 6 महिन्यात पवार केंद्राच्या राजकारणात सक्रिय झाले. त्यावेळी महाराष्ट्रात विरोधी पक्षनेते म्हणून अनंतराव थोपटेंकडे पाहिलं जात होतं. मात्र पवारांनी छगन भुजबळ यांना संधी दिली. 1999च्या निवडणुकीनंतर काँग्रेस सरकार आलं तेव्हा अनंतराव थोपटे मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सुरू होती. पण पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापून भोरमध्ये थोपटेंना पराभूत केलं आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या आशा संपवल्या. 2004 मध्ये अनंतराव निवडून आले, पण पुन्हा पवारांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शक्यता संपवलेल्या होत्या. काँग्रेसमधील सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख यांनीही त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. 2009 मध्ये अनंतराव थोपटेंचे पुत्र संग्राम थोपटे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजयी देखील झाले. मात्र काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामुळे त्यांना मंत्रीपद मिळालं नाही. 2014 मध्ये काँग्रेस सत्तेबाहेर गेली. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर संग्राम थोपटेंना मंत्रिपदाची अपेक्षा देखील होती, पण त्यांना तिथे देखील डावलण्यात आलं. त्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनवरती हल्ला केला आणि 19 जणांवरती गुन्हा देखील दाखल झाला. त्यावेळी शांत स्वभावासाठी ओळखले जाणारे संग्राम थोपटे यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलं आणि घटनेचा निषेध देखील नोंदवला. महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर काँग्रेसने विरोधी पक्षनेते पदावरती दावा केला. संग्राम थोपटे इच्छुक होते, पण पुन्हा विजय वडेट्टीवार यांना संधी मिळाली.
त्यावर त्यांनी उघड नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. अनंतराव ते संग्राम थोपटे, काँग्रेसमधील त्यांच्या घराण्याची कोंडी पाहून संग्राम थोपटे काँग्रेस सोडण्याच्या तयारीत होते. 2022 मध्ये त्यांनी Fadnaviसांची भेट देखील घेतलेली होती आणि भाजप प्रवेशाच्या त्यांच्या चर्चा देखील रंगलेल्या, पण त्यावेळी त्या केवळ चर्चाच राहिल्या. आता मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत भोरमधील आपला गड अजित पवारांनी भेदल्यामुळे संग्राम थोपटेंनी काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय घेतल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. माध्यमांनुसार 22 एप्रिल रोजी थोपटे भाजपचं कमळ हाती घेणार आहेत. पण भाजपला संग्राम थोपटे का हवेत? लोकसभा निवडणुकीच्या तयारीत भाजप A for Amethi, B for Baramati या दोन गडांवरती भर देत आहे. अमेठी भाजपने 2019 मध्ये जिंकली, पण बारामती सुप्रिया सुळे यांच्याकडून राखली गेलेली आहे. संग्राम थोपटेंनी 47,000 मतांनी सुळे यांना भोरमधून आघाडी दिली. त्यामुळे 2029 साठी भाजपला भोर मतदारसंघ आपल्या बाजूने हवा आहे. तसंच सहकारी संस्था, शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून संग्राम थोपटेंचं पुणे जिल्ह्यात मोठं नेटवर्क आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पुढील विधानसभा निवडणुकांसाठी भाजपला याचा फायदा होऊ शकतो. दुसरीकडे संग्राम थोपटे गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहेत आणि भाजप प्रवेशाबाबत त्यांना समजावत आहेत. तर या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आहे? संग्राम थोपटे भाजपात जाणं योग्य आहे का, की काँग्रेसमधून इतर गेलेल्या नेत्यांप्रमाणे त्यांनाही एका कोपऱ्यात बसावं लागेल? त्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.